आम्ही पूर्ण ताकदीने प्रशासनाला जी काही मदत करावी लागेल ती पूर्ण ताकदीने आम्ही करणार आहोत.
बावधनसारख्या भागामध्ये अ, दिलीपांना दगडेंचं तिथं शोरूम देखील आहे. त्यात म्हणजे अनेक शोरूममध्ये पाणी गेलेलं आहे ताई, आणि नागरिकांचा नुकसान आहे.
नुकसान खूप मोठं झालं.
आणि आरोप असा आहे की जिल्हाधिकारी अ, लक्ष देत नाहीत किंवा महापालिकाही लक्ष देत नाहीत, असा आरोप तिथल्या नागरिकांचा आहे.
नाही, गेले अनेक वर्ष मीही त्या भागातली, बराचसा तो भाग बारामती लोकसभा मतदारसंघात येतो. आता खरं आरोप प्रत्यारोप करायची वेळ नाही, पण दोन गोष्टी मला प्रशासनाला जरूर विचारायला आवडतील की जर एवढा पाऊस होता, अलर्ट होतं, तर तुम्ही नागरिकांना तो अलर्ट का नाही पोहोचवला, हा पहिला मुद्दा. दुसरा, तुम्ही जेव्हा पाणी सोडायचा निर्णय घेतला तेव्हा भोंगा असेल किंवा अनाऊन्समेंट, आता तंत्रज्ञान एवढं झालेलं आहे, टेक्नॉलॉजी, व्हॉट्सॲप, मोबाईल, किती गोष्टी आहेत, मग प्रशासनाने का नाही लोकांना कळवलं की आम्ही पाणी एक अर्धा एक तास जर वेळ दिला असता पाणी सोडायच्या आधी, तर ह्यातले जे ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, ह्या सगळ्यांना आपण कुठेतरी स्थलांतर केलं असतं. पण अर्थातच प्रशासनाचं लक्षच नाही. त्यातून नदी जोड, नदी सुधार, नाले सफाई, अनेक असे उपक्रम पुण्यात big contractual big ticket projects हे जे चाललेले आहेत, रस्त्याचे खोदून अर्धे ब्रिज खोदू तयार आहेत पण अर्धवट सोडलेले आहेत, असे अनेक जे प्रोजेक्ट्स आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स पुण्यातले, ते इथं अर्धवट आहेत किंवा त्याचं प्लॅनिंग व्यवस्थित इंटिग्रेटेड केलेलं नाही आहे. पाऊस पडलाय का? तर हो, जरूर पडलाय, पण प्रशासन त्याचं मॅनेजमेंट करायला स्थानिक प्रशासन पुण्याचं कमी पडलंय का, हे दुर्दैवाने आपल्याला म्हणावं लागेल. हो, प्रचंड हाल नागरिकांचे त्याच्यामुळे होत आहेत. तर एक मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अनेक ठिकाणी जे लो वॉटर लाईन्स आहेत त्या लाईन्समध्ये ह्याच पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशननी भिंती बांधल्या होत्या की म्हणजे हे पाणी कंट्रोलमध्ये राहील. आज ते त्या भिंती ज्या वॉल्स बांधलेल्या आहेत त्या वॉलला ओलांडून पाणी चालले, म्हणजे मग त्या रिटेनिंग वॉल ज्या त्यांनी बांधल्या त्याचा उपयोग काय झाला आज? आज सर्वसामान्य माणूस पहिल्या मजल्यावर पण नाही, काही गाड्यांमध्ये लोक बाहेर काढतायत. माझी सगळ्या पुणेकरांना अतिशय विनम्रपणे विनंती आहे, घराच्या बाहेर पडू नका अगदी इमर्जन्सी असल्याशिवाय. आणि गाडीत जर तुम्ही बसत असाल गाड्या हलवायला तर गाड्या लॉक करू नका, खिडकी वर करू नका. दोन तीन लोक आत्ताच मी सिंहगड रोडला आढावा घेतला, तिथे काच फोडून लोकांना बाहेर काढून ऑटोमॅटिकली गाड्या लॉक होत आहेत.